स्वामी समर्थक इसवी सन सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चीनमान समस्तर विश्वसुनामशके एकोणीशे सत्तेचाळीस आयन दक्षिणायन ऋतू हेमंत मास कार्तिक पक्ष कृष्ण तिथी द्वितीय अकरा सहा पर्यंत नंतर तृतीया नक्षत्र रोहिणी योग परे करण वाणी वार शुक्रवार चंद्रराशी ऋषभ सूर्य राशी तुला दोघू राशी कर्क आजचा राहुकार सकाळी साडे दहा ते बारा आजची गुरुवाणी पराभवाने खचून न जाता तुम्ही प्रयत्न करून शौर्याने ताट उभे राहणे हेच खरे जीवन आहे कलिमलनाशक मंत्र कर्कटकस्य नागस्य दमयंत्या नलस्य च ऋतुपर्णस्य राजश्री कीर्तनम कलिनाशन कार्तिक मासातील सूर्यनारायण विभूती कार्तिक अथवा ऊर्ज मास सूर्य विष्णू ऋषी विश्वामित्र यक्ष सत्यजित गंधर्व सूर्यवर्चा अप्सरा रंबा नाग अश्वतर राक्षस मखापेत काल करावयाचा ओंकारयुक्त प्राणायाम Oh, आजचा दिवस सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराज व परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने शुभ जावो श्री स्वामी समर्थ रोज पंचांग वाचनाचे फायदे तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते नक्षत्राच्या वाचनाने पापांचा नाश होतो वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य प्राप्त होते योगाच्या वाचनाने वियोगाचा नाश होतो करण वाचन केल्याने इच्छापूर्ती होते सूर्य नारायण विभूती नावे रोज वाचनाने सर्व पातके नष्ट होतात सुला भागवत ग्रंथ स्कंद बारा वा अध्याय पाच मध्ये दिले आहे रोज ओम उच्चारणामुळे गळ्यामध्ये कंपनी निर्माण होतात याचा थायरॉईड ग्रंथींवर सकारात्मक परिणाम होतो ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते यामुळे तुम्ही दिवसभर तवाने आणि आनंदी राहता परिणामी आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते